आज आपण सोप्या पद्धतीने चिकन रेसिपी बनवणार आहोत. धुवून घेतलेलं आहे स्वच्छ. त्याच्यात आपण एक चमचा हळद टाकणार आहोत आणि एक चमचा मीठ, आणखीन एक चमचा, अर्धा चमचा हे मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. असं असं सगळीकडे लागलं पाहिजे, असं मिक्स करून घ्यायचं. आता हे आपण पाच मिनिटासाठी साईडला ठेवून देऊयात. घेतलेले आहेत आपण त्याच्यावरचं. त्याच्यानंतर इथं कोथिंबीर आणि खोबरं घेतलेलं आहे किसून आणि लसणाचे तुकडे टाकलेले आहेत त्याच्यात. तरी हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे, तरी मिक्सरमधून काढते मी. हे सगळं एकत्र मिक्सरमध्ये टाकते मी. असं बारीक कूट करून घ्यायचं. तेल थोडंसं गरम झालं त्याच्यामध्ये हा कांदा टाकायचा. तळायला आहे आपला, हे बघा असं तळायचं आहे. थोडासा गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे. थोडंसं लसूण खोबऱ्याचं हे कूट टाकते मी. आपल्याला हे तीन ते चार माणसांची बनवणे इतकी भाजी होईल. तर चिकन आपण मॅरिनेट करून घेतलेलं आहे, ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात सगळं. मिक्स करून घेऊयात. आता याच्यावरती प्लेट झाकून ठेवायची आणि थोडंसं पाणी टाकून घेऊयात. पाणी गरम झालं की आपण त्याच्यामध्ये टाकूयात. आहे आपलं पाणी गरम आणि आपण सगळं पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आणि दोन मिनिट झाकून ठेवायचं आहे. अजून थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला. उकळलेलं आहे पाणी, अजून थोडंसं टाकूया, तेवढं एवढं लागतं. आणि वरून कोथिंबीर मिक्स करून घेऊया. एक ह्याला वीस मिनिट तरी शिजवून द्यावं लागेल, चांगलं शिजतं चिकन. आणि दोन कांदे घेतलेले आहेत भाजीसाठी, तर आपल्याला हे कट करून घ्यायचे आहेत.
तर हे आपल्याला थोडंसं कढईत तेल ओतून घ्यायचं आहे, एक ते दीड चमचा. आणि हे जे काप आहेत ते आपल्याला सुरुवातीला कांदा टाकून घ्यायचा आहे. थोडंसं अगदी दोन तीन मध्ये आपण टोमॅटो पण टाकणार आहे. दोन्ही थोडं थोडं परतून घ्यायचं, एक दोन मिनिट परतून घ्यायचं. असं परतून घेतलंय आपण दोन ते तीन मिनिट. तर हे आता एका प्लेटमध्ये काढून घेते मी. तर हे सगळं मी टाक याची ग्रेव्ही करून घेणार आहोत. हे अशा प्रकारे ग्रेव्ही करून घ्यायची आपल्याला. हे शिजलंय का बघूयात आपण. ज्याला आहे एक पंधरा ते वीस मिनिटात शिजतं शिजलंय. आता एक तांबे आपण ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे पाणी, गरम करून घेऊया तेवढं भाजीसाठी. तुमच्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे साहित्य थोडंसं खडा मसाला, एक चमचाभर मसाला घेतला आहे आपला चिकन मसाला, थोडीशी हळद, हे घरगुती म मसाला आहे काळा मसाला, आणि हे आपण वाटण वाटलेलं एक दोन कांदे आणि टोमॅटो त्याची प्युरी केलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि अद्रक लसूण खोबऱ्याची वाटण. आपण तेल टाकून घेऊयात. तर अर्धी वाटी तेल टाकलेले आहे. आता हे कांदा ह्याची प्युरी, टोमॅटोची प्युरी टाकून घेणार आहोत आपण. तर हा खडा मसाला आपण हा खडा मसाला आपण त्याच्यात टाकणार आहोत सगळा. खडा मसाला पण आपण चांगला परतून घ्यायचा. तर हे लसूण खोबऱ्याचं वाटण जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत. मिक्स करून घेऊया. हे पण तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. अजून एकदा ते मिक्स एक चमचा आहे मसाला आहे, चिकन मसाला, तो टाकते मी. त्याच्यानंतर हा ही चटणी आहे घरगुती लाल चटणी, तर मी ती अर्धा चमचा टाकते. त्याच्यानंतर हा घरगुती काळा मसाला आहे, तो पण मी एक चमचा टाकते. मसाले टाकून आता आपल्याला परतून घ्यायचा आहे मसाला चांगला. तर थोडासा मसाला शिजण्यासाठी मसाला शिजण्या हे चिकनचं पाणी मी थोडंसं एक अर्धा चमचा टाकते, जेणेकरून मसाला शिजेल चांगला, खाली चिटकणार नाही. आता एक अर्धा मिनिट तरी आपण हे शिजवून घेऊयात. आता हे तेल सुटेपर्यंत आपलं शिजलंय. तर आता हे चिकनचं जे हे आहे पाणी आणि हे चिकन ते आपण ह्याच्यात टाकणार आहोत. मिक्स करून घ्यायचं सगळं. हे सगळं पाण्यासहित आपण टाकणार आहोत. आता एक तांब्या आपण पाणी गरम केलेलं होतं, ते आपण थोडं थोडं करून याच्यामध्ये टाकणार आहोत. जास्त सगळं एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं. दोन ते तीन माणसांची टाकायची. आपली रस्सा भाजी तुम्ही बघू शकता, मस्त झणझणीत रस्सा भाजी आपली झालेली आहे. प्लेटमध्ये आपण